आपल्या पाणीपुरीचं लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नाव निघतंय.
स्पेशल चाट बनवलं.
एक एक खाल्लं चाट मसाल्याची पाणीपुरी तर डबल मागते मग.
अच्छा, हां चालू करा.
आता आपण भल्ला बनवत आहे, तुपातला भल्ला आहे आणि आरोग्यासाठी पण चांगला आहे.
अच्छा अच्छा,
छोल्याची भाजी येते ह्याच्यामध्ये.
हां
हे दही समोसा आहे.
हां.
एका प्लेटमध्ये दोन नग येतात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत लातूरमधील नागपुरी भल्ला पानपुरी सेंटरला भेट देण्यासाठी. तर खूप जणांना माहिती पण नसेल, हे आपल्या लातूरमध्ये नागपुरी स्टाईलने पानपुरी इथं सर्व केली जाते आणि त्याची पद्धत ही खूप वेगळी आहे. तर त्याच अनुषंगाने आपल्याला थोडीशी माहिती पण भेटेल खाद्यपदार्थाबद्दल. तर त्याबद्दल आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला तर मग आता आपल्याला जायचं आहे हनुमान चौक येथे. तर सध्या आपण आहोत गांधी चौकामध्ये. हे गांधी चौकातून आपल्याला अजून सरळ जायचं आहे. हे महात्मा गांधीचा स्टॅच्यू. गांधी चौकाकडून आपल्याला हनुमान चौक कामदार रोडला जायचं आहे. तर आता आपण हनुमान चौकापर्यंत आलेलो आहे. हे पाहू शकता हनुमान चौक, आणि इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. हे हनुमानाचं मंदिर, त्यामुळे इथं हनुमान चौक असं नाव पडलेलं आहे. त्यातून राईट घेतलो आपण कामदार रोडला आलेलो आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता हे कामदार रोड आहे, हनुमान चौकातून आलेला रोड आहे आणि हे पलीकडे गुळ मार्केटला जातोय. आणि आपण ज्या स्पेशल नागपुरी भल्लाचा आपण तुम्हाला मी सांगत होतो, तर हे गाडी आता इथं आलेली आहे. आणि आपण पाहू शकता हे का चांगल्या इलेक्ट्रिक गाडीला आहे, ह्याने वेल मॉडिफाय मॉडिफाईड करून ह्याने आपल्या धंद्यासाठी ह्याने हिचं यूज करत आहेत. तर ही नुकतीच गाडी इथं आलेली आहे आणि इथं तयारी चालू आहे. आपण थोड्या वेळानं नक्कीच ह्यांचं सर सविस्तर चर्चा करू. ह्यांचा हातावरलं काम, ह्यांचा सेटअप लावणं झाल्यानंतर आपण ह्यांच्याशी चर्चा करून सगळ्या काही गोष्टी, इथले आयटम्स खायचे सगळे काही जाणून घेऊ आणि आपल्याला भेटू थोड्या वेळात. तर सुरुवात करूया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार भैया, मनोज बबनराव शिंदे.
अच्छा, तर हे नागपुरी पानपुरी म्हणून आपलं हे चालू आहे भल्ला, नागपुरी भल्ला, त्याचं काय वैशिष्ट्य आहे जे की आता लातूरमध्ये फार प्रसिद्ध होत आहे सर?
हां, याचे वैशिष्ट्य असे आहे की सर, हे दिल्ली आग्रा साईडचा प्रकार आहे, खाद्यपदार्थ आहे.
हां,
आपण लातूरमध्ये आता दहा वर्षापासून चालू आहे आपला.
अच्छा,
आधी वर अगोदर ते भैया होते आपले, वीस वर्ष जुना गाडा आहे आपला.
बरं बरं,
ते त्यांनी जी आम्हाला शिकून दिले ते आम्ही लातूरमध्ये पॅटर्न आणला आहे, म्हणजे त्यांच्याकडून आम्ही शिकून घेतलो आणि हा लातूरमध्ये चालू आहे आता सध्या.
अच्छा, हां, आणि अच्छा, तर संध्याकाळी तुम्हाला इथं गर्दी थांबायला जागा नसते, ह्याचं काय विशिष्ट आहे?
हा
या पदार्थ लातूरकरांनी ऍक्सेप्ट केलेला आहे काय?
हा चांगलाच प्रतिसाद आहे.
हां,
हा तुपातला भल्ला आहे सर. आताच बघितलो तुम्ही, मी बाटली खोलली आणि टाकली तुप तुपाची.
हो हो, हां,
पाणीपुरी पण आपल्याकडे वेगळी आहे, पॅटर्न वेगळा आहे.
हो, रेग्युलर पानपुरी नाही आहे, गोल प्रकारचे वेगळंच अंडा करतो असं.
हा हा आपल्याकडे रव्याचे पाणीपुरी आहे आणि तुपात आपण तयार करतो आपण.
अच्छा, सगळं आरोग्याची काळजी घेऊन सगळं काही शुद्धतेचं इथं प्रमाण तुम्ही दिलेलं आहे.
हा, सगळं एकदम व्यवस्थित.
तर भैया आपल्याकडं कोणकोणते आयटम भेटतात आणि किती आयटम भेटतात, क्वांटिटी काय आपल्याला, त्याचे प्राइस काय?
प्राइस भैया, भल्ला स्पेशल भल्ला जे आहे तुपातला तो आहे चाळीस रुपयाला प्लेट आहे.
अच्छा
दहीपुरी चाळीस रुपयाला आहे, समोसा तीस रुपये प्लेट आहे, डबल येतात त्यामध्ये एका प्लेटमध्ये.
अच्छा, हां,
आणि पाणीपुरी वीस रुपयाला पाच नग येतात.
अच्छा
आणि ग्राहकाचा पण प्रतिसाद चांगला आहे आपल्यासाठी.
अच्छा, तर संपूर्ण किती पदार्थ आपल्याकडे आहेत?
पाच प्रकार आहेत खाद्यपदार्थाचे: भल्ला, दहीपुरी, पाणीपुरी, समोसा आणि दहीवडा.
हां, अच्छा, एवढे पदार्थ आपल्याकडे भेटतात.
हा, आता आपण भल्ला बनवत आहे, तुपातला भल्ला आहे आणि आरोग्यासाठी पण चांगला आहे.
हां, चालू करा. अच्छा अच्छा,
छोल्याची भाजी येते ह्याच्यामध्ये आणि छोल्याची आणि गोड चटणी आहे, प्लस दही आहे याच्यामध्ये आणि चाट मसाला.
हां, ते छोले मटर, हां, अच्छा अच्छा, मी एक पानपुरी वर झाला आपला हे भल्ला तयार. आता हे किती प्रकार, दही भल्ला, पुन्हा चटणी भल्ला, किती भल्ले आहेत? एक,
दहीपुरी एकच एकच प्रकार आहे दही भल्ल्याचा.
अच्छा,
दही भल्ला आलू टिक्की पण म्हणतात सगळीकडे असं.
अच्छा अच्छा, हां,
आपल्याकडे वेगळं काहीतरी नाव म्हणून स्पेशल भल्ला नाव ठेवलं आहे आपण.
अच्छा अच्छा अच्छा,
हे दही समोसा आहे, एका प्लेटमध्ये दोन नग येतात, दोन पीस, आणि तीस रुपये प्लेट आहे.
हां, दोन पीस, अच्छा अच्छा अच्छा,
आणि ग्राहकांनी मूल्यानुसार जर सिंगल पाहिजे असला सिंगल पण मिळेल, वीस रुपयाला एक नग येते.
सिंगल पण मिळेल. अच्छा अच्छा, तीस रुपयाला दोन.
हा,
ही समोसा कोणता? समोसा चाट का?
समोसा चाट, दही समोसा.
समोसा चाट, दही समोसा, फक्त तीस रुपये.
हा
तर भैया हे काय भल्ला आहे का? कच्चा भल्ला आता ह्याला,
हा भल्ला आहे, बटाट्याचा आहे, बटाटे उकडून घेतलेले आहेत.
हां, अच्छा
त्याला कॉर्नफ्लॉवर काजू पावडर जे आहे आपला, काजू पावडर मिक्स करून
अच्छा, हां,
हे सोडलं याच्यात तुपामध्ये सोडलं आपण, प्युअर तुपामध्ये फ्राय होणार.
प्युअर तुपामध्ये यायचं फ्राय होणार आहे ना? अच्छा, फक्त बटाटा आणि हां अच्छा, तेच हे हां कुरकुरीत जरा, हां टेस्टेड.
काजू पावडर, काजू पावडर. हे असा कलर येत आहे, छान लागतो, असा स्वादिष्ट लागतो, कुरकुरीत लागतो, टेस्टी.
अच्छा,
आणि ह्याच्यामध्ये कोणत्याही पदार्थामध्ये केमिकल आणि कलरिंग काहीच केले नाही.
अजिबात नाही, जे आहे ते नॅचरल आपण.
जे नॅचरल आहे, पूर्ण नॅचरल.
हां, ग्राहकाच्या पण
प्रतिसाद आहे, चांगला आहे, व्यवस्थित ग्राहक पण प्रतिसाद देतात.
हा ना हा ना ग्र
त्यांच्यामुळं आज टू व्हीलरवरून थ्री व्हीलरवर आपण गाडा सेटअप तयार केला.
हां मी बघितलं ह्याच्या आधी आलो होतो स्प्लेंडर गाडीवर, तुम्ही स्प्लेंडर का पॅशन गाडीवर तुमचा सेटअप होता छोटासा.
हा हा स्प्लेंडर गाडीवर होता टू व्हीलरवर.
हां हां
पुन्हा ग्राहकांचा प्रतिसाद भेटल्यामुळे आपण थ्री व्हीलरवर त्यांची सोय होत नव्हती टू व्हीलरवर, म्हणून थ्री व्हीलरवर केलं. आता असा इलेक्ट्रिक गाडी आहे, मॉडिफाय करून स्टील मध्ये बनवून त्याला व्यवस्थित बनवून आता हा धंद्यासाठीच आपल्या ग्राहकांच्या सेवेसाठीच होऊ नये म्हणून हे आपण सेटअपच केला आहे.
हां ही इलेक्ट्रिक आहे का गाडी? त्याला मॉडिफाय करून तुम्ही अच्छा धंद्या धंद्यासाठीच यूज करून घेतलं, त्यांना गैरसोय होऊ नये. हां अच्छा, किती खर्च आलाय सगळं बजेट करायला सगळं
सगळा सर तीन लाख सत्तर हजार रुपये खर्च झाला आतापर्यंत, गाडी सहित पूर्ण लाइटिंग बिटिंग बॅटरी वगैरे सगळं.
गाडी सहित सगळा? अच्छा अच्छा, तर खूप कष्ट आहेत तुमचे आणि ग्राहक पण.
कष्ट आहे आणि ग्राहकांचा प्रतिसाद आहे म्हणून आमचे कष्ट आहेत, त्यांचा त्यांचे आगमन हेच आमची प्रसिद्धी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, नक्कीच चांगली गोष्ट बोललात तुम्ही. तर आता काय देत आहे
आता आहे पाणीपुरी सर,
ते आपलं स्पेशल आयटम आहे आपल्या गाड्यावर.
स्पेशल पाणीपुरी. आपल्या पाणीपुरीचं लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नाव निघतंय.
अच्छा, विशेष आहे असं वेगळं पण.
विशेष असे विशेष प्रकारची वेगळी आणि कुरकुरीत खाण्यायोग्य वेगळ्या पाणीपुरी आहेत आपल्या.
अच्छा अच्छा अच्छा,
अशा लांब पाणीपुरी आहेत, अशा लांबट आहेत, हा
हे बघू शकता तुम्ही, ही पानपुरीची एकदम जे गोल आकाराला मध्ये राहतात तसे नाही, साईज याची बघू शकता, हे लांबट साईज आहे आणि त्याचेच वैशिष्ट्य लोकांना आकर्षित करते हे पानपुरीचं.
साईज हा लांबट आहे.
आता पानपुरी येणार, किती पीस येणार आपल्याला एका पानपुरीमध्ये?
पाच न वीस रुपये प्लेट आहे.
अच्छा, त्याच्यात काय आता आले, हे काय आलं?
हे आलू
आलू, बटाटा, हे कंपल्सरी.
कंपल्सरी बटाटा असतोच.
अच्छा, ह्याच्यानं काय होते म्हणजे काही विशिष्ट हे तिकडं नागपूर साईडला चालते म्हणून आपण इथं हे.
हा हे ही पाणीपुरी तुम्हाला दिल्ली आग्रा साईड मिळेल सहज, आपल्या इकडे कुठंच अवेलेबल नाही.
अच्छा, ते आपल्याकडे अवेलेबल नाही आहे मराठवाड्यात. हां
जे आम्हाला महाराजांनी शिकवले, जे नागपूरवाले होते त्यांनी शिकवून जे गेले आम्हाला, त्याचा आम्ही पुढं हा सो त्यांचे हात हा त्यांच्यामुळं आज हे हे क्वालिटी आम्ही लातूरकरांना देऊ शकलो.
अच्छा, हां पालन करतोय सगळे, त्यांच्या हातातलं चव तुमच्या हातात देऊन त्यांनी गेले. अच्छा, जे काय आहात तुम्ही त्यांच्यामुळेच आहात.
हा
तर आता पुढं काय येणार त्याच्या?
दही दहीपुरी घेतली का?
हे पुढे नाही, हे आता पानपुरीचं पाणी.
हा पाणीपुरीचं पाणी आहे.
हां,
हे शेव आणि मसाला येतो त्यात.
मसाला मसाला कोण घरगुती आहे का तुम्ही बाहेरून मग?
घरगुती सगळे प्रकार, सगळा हा जो खाद्यपदार्थ आहे पूर्ण पूर्ण घरगुती प्रकार आहे.
अच्छा, आपण बाहेर काही.
बाहेरचं काहीच नाही, बाहेर केमिकल बी नाही, नाही टेस्टिंग नाही, काहीच नाही,
अच्छा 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 अच्छा, जे आहे ते नॅचरल आपण त्याच्यात तुम्ही टेस्ट आणायचा प्रयत्न केलेला आहे.
नॅचरल. हा
हे बघू शकता पानपुरी रेडी आहे.
आता पाणीपुरी झाली, आता दहीपुरी बघा सर.
हा,
हे दहीपुरीला पण ह्याच पीस असतात, सहा पीस येतात दहीपुरी,
अच्छा, दहीपुरीला विशेष सहा पीस, पाणीपुरीला साध्या पाच
सहा पीस पाच. आणि दहीपुरीला विशेष चाळीस रुपये प्लेट असल्यामुळे ग्राहकांनाही परवडावा असं या एक पीस वाढून हा रेट ठेवलेले आहेत.
हिशोबाने आपण रेट ठेवलेला आहे. आणि एक पीस थोडं क्वांटिटी जास्त दिल्यामुळे ग्राहक पण समाधानी असतो.
पण समाधानी असतात.
अच्छा, ह्याच्यात पण परत बटाटे येणार, आलू येणार.
हे बटाटे, हा आपल्या पाणीपुरी मध्ये पण बटाटे आणि दहीपुरीमध्ये पण बटाट्याचे पीस येतातच.
अच्छा,
तसंच गोड पाणी, हे दही, घरी बनवलेलं दही नॅचरल एकदम घरी
हा, अच्छा, तुम्ही स्वतः बनवता दही पण?
स्वतः दही बनवतात आम्ही.
अच्छा, छान.
डबल गोड पाणी येते असं.
त्याच्यावर दही टाकल्यानंतर अजून एकदा डबल.
हा, आणि हे चाट मसाला जे सगळ्यांना चाट मसाला आवडतो हा, एक एक खाल्लं चाट मसाल्याची पानपुरी तर डबल मागते माणूस.
हा, तुम्ही स्पेशल चाटमाटा बनवता. अच्छा, एवढं त्याला माणसाला कंट्रोल होत नाही त्या टेस्टमुळं.
हा,
झाली आपली रेडी.
दहीपुरी
मसाला आला, मसाला आला, शेव आला, ही दहीपुरी रेडी. अतिशय छान.
बटाटे,
तर सुरुवातीला आपण ऑर्डर केलेली पानपुरी, तर आपण सध्या पहिल्यांदा पानपुरी ट्राय करू. आता मला जर एखाद्या दिवस बटाटा आवडत नसेल तर मी सांगू शकतो तुम्हाला बटाटा नको म्हणून?
हा चालतंय ना सर, ग्राहकांच्या मनावर आहे सगळं काही.
हा, अच्छा
दही नको असलं दही देत देत नाहीत आम्ही.
अच्छा, चला तर आपण मसाला राहिला का? चला तर आपली पानपुरी आली, आपण ट्राय करू. चला तर तर पानपुरी झालं, तर आता आपला दही भल्ला येतोय.
हे दही भल्ला तुपातला,
तर ट्राय करू आता आपण दही भल्ला. गरमागरम आहे, बघू टेस्ट कशी आहे. तर मित्रांनो आपण सर्व आयटम इथं ट्राय केले, सर्व काही इथं बघू शकता. व्हिडिओच्या सुरू मध्ये दाखवणारच आहे. शुद्ध नॅचरल तुपापासून हे बनवलेले आयटम आहेत हे सगळेच. हे समोसा, पानपुरी सगळे काही तुम्हाला दिसतंय सगळे तुपातले आहेत. हे आपलं भल्ला म्हणजे शुद्धतेची काळजी इथं शंभर टक्के घेतलेली आहे. आणि टेस्ट पण इथं एक विशिष्ट प्रकारची टेस्ट आपल्या लातूरमध्ये कुठेच भेटणार नाही, ते फक्त नागपुरी भल्लावर भेटणार आहे. आपण कसं आहे सगळीकडे पानपुरी खातोय आणि जिथं जाईल तिथं सगळ्याचं चांगलं म्हणणं हे आपल्याला पटत नाही. जिथं चांगलं आहे ॲक्च्युअलीमध्ये तिथं नक्कीच आपण चांगलं म्हणणार. आणि त्यासोबतच आपण सर्व आयटम टेस्ट केले, बेस्ट आहेत. आणि आपले जे भल्ल्याचे मालक आहेत त्यांच्याशी आपण दोन मिनटं रिक्वेस्ट करू. काय सांगाल प्रेक्षकांना? आता आम्ही तर माझ्या व्हिडिओ मार्फत पोहोचणारच आहे. तुमचं काय म्हणणं आहे लातूरकर ज्याने तुमच्या स्टॉलला आलेलं नाही अजून, जे आपल्या लातूरमध्ये नागपुरी भल्ला आता एवढं फेमस होत आहे, ज्यांना माहिती आहे त्यांच्यापर्यंत ठीक आहे, ज्यांना नाही माहित त्यांच्यासाठी काय सांगणार?
एक वेळेस अवश्य भेट द्या तुम्ही.
एवढंच माझं सांगणं आहे.
अच्छा, आणि सर्व आयटम आपल्याकडले जरा टेस्ट करून बघा.
टेस्ट करून टेस्ट करून पहा आणि एक एक वेळेस अवश्य भेट द्या.
अच्छा, आपला पत्ता सांगा आणि टायमिंग सांगा.
आपला पत्ता आहे कामदार रोड, हनुमान चौक. हनुमान चौकातून कामदार रोडला जे गुळ मार्केट रस्त्याला जातो त्या रस्त्याला उजव्या हातालाच माझा गा स्टॉल लागलेला असतो.
हां, टायमिंग आपला?
आणि टायमिंग आहे साडेचार ते रात्री दहापर्यंत.
अच्छा, ठीक आहे. तर अं, मित्रांनो, तर अं, नक्की ह्यांच्या स्टॉलला नक्की भेट द्या. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अं, जय हिंद, जय महाराष्ट्र.